हॅलो, नमस्ते विद्यार्थी विद्यार्थिनींनो. आज तुम्हाला एक आनंदाची बातमी देण्यासाठी उभी आहे बाळांनो. आपले पन्नास सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. लाईव्ह येण्यासाठी आता आपल्याला सुवर्ण संधी आहे, म्हणून इयत्ता नववी व दहावीचे तास लाईव्ह घेण्याची माझी इच्छा आहे. मॅथ्स फर्स्ट इयत्ता दहावी मॅथ्स फर्स्ट सेकंड, इयत्ता नववी maths first second, semi English व मराठी माध्यमातून तास हे एक मे पासून सुरू करूया. म्हणजे शाळेच्या पूर्वी आपलं एक एक चॅप्टर पूर्ण असेल, त्या चॅप्टरवरती टेस्ट घेता येईल, तुम्हाला सरावासाठी अधिक गणिते देता येतील. अशा प्रकारे एक एक चॅप्टरनी आपण शाळेच्या पुढे राहिलो तर अभ्यास इथं होईल आणि शाळेमध्ये तुमचं रिव्हिजन अगदी बऱ्यापैकी होऊन जाईल. यासाठी एक मेला क्लासला जॉईन होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर देते. MAMI CLASS म्हणून व्हॉट्सअप नंबर आहे हा, बघा पाठीमागच्या फळ्यावर तुम्हाला दिसत आहे MAMI CLASS. हा नंबर तुम्ही काय करायचं आहे, या नंबरवरती तुमचं नाव आणि फोन नंबर मला पाठवून द्यायचे आहेत. मी या क्लासला तुम्हाला जॉईन करीन आणि जेव्हा जेव्हा आपल्याला लाईव्ह यायचं आहे तेव्हा तुमच्या नंबरवरती नोटिफिकेशन मिळेल, तेव्हा तुम्हाला लाईव्ह येणं सोपं जाईल. आणि नववी आणि दहावी व्याकरण, इंग्रजी व्याकरण असेल किंवा गणिताचे काय प्रॉब्लेम्स असतील तर डायरेक्ट तुम्ही मला विचारू शकता. यासाठी प्रश्न तुम्ही मला विचारण्यासाठी सबस्क्रायबर असणं गरजेचं आहे बरं का बाळांनो. सबस्क्राईब केलं की मला डायरेक्ट तुम्ही प्रश्न विचारू शकता किंवा तुमच्या अडचणी माझ्यासमोर मांडू शकता. अशा प्रकारे तुम्ही नववीतून दहावीत जात असेल तर दहावीसाठी तुम्हाला शुभेच्छा. एक मेपासून तास सुरू आहेत. आणि आठवीतून नववीत जात असाल तरीही शुभेच्छा, कारण दहावीचा पाया घडत आहे. आणि इयत्ता आठवीसाठी इंग्रजी व्याकरणाचा तास, अगदी पाचवीपासून इंग्रजी व्याकरणाचा तास, इंग्रजी ग्रामरचा तास जॉईन करू शकता आणि या संधीचा लाभ घेऊ शकता. आणि याच्यामध्ये कुठलीही फी घेतली जाणार नाही, अगदी हे मोफत शिक्षण, याचा लाभ घ्या. स सेमी इंग्लिशचे तास हे सकाळी होतील आणि मराठी मीडियमचे तास हे संध्याकाळी. नंतर तुमचे फोन नंबर आल्यानंतर, तुम्ही क्लास जॉईन केल्यानंतर तुम्हाला टायमिंग जाहीर केलं जाईल. Thank you बाळांनो.